नमस्कार मित्रांनो, गीतेतील एक सुंदर श्लोक वरीलप्रमाणे. याचा अर्थ, जो माझ्या स्मरणात राहतो आणि अखंड श्रद्धेने मला भजतो, त्याच्या जीवनातील योग आणि क्षेम म्हणजे मिळवायचं आणि टिकवायचं हे मी स्वतः सांभाळतो. आजची कथा हा श्लोक प्रत्यक्ष आयुष्यात कसा अनुभवता येतो हे सांगते. एका छोट्याशा खेड्यात राहणाऱ्या ब्राह्मण दाम्पत्याची ही हृदयस्पर्शी गोष्ट आहे. त्या गावात गोपाळकृष्ण आणि त्यांची पत्नी शांता दोघेही परमेश्वर भक्त. त्यांचं जीवन साधं, गरिबीचं होतं, पण त्यांची भक्ती, त्यांची साधना अमूल्य होती. पहाटे कोंबड्यांचा आरव येण्यापूर्वी ते उठत, थंड पाण्याने स्नान करून संध्यागीतेचं पठण, ध्यान, जप सगळं वेळेवर. दिवसातील पहिला तास असायचा तो फक्त श्रीकृष्णाच्या नामस्मरणासाठी. सकाळी सातच्या सुमारास गावातले लोक आपापले कामे सुरू करत, तेव्हा गोपाळकृष्ण आणि शांता अजूनही ध्यानात मग्न असत. दुपारी अकरा वाजता साधं अन्न, थोडं भात, मुगडाळ, कधी चपाती. दुपारी पुन्हा गीतेचा अभ्यास, संध्याकाळी संध्यावंदन आणि रात्रीपर्यंत भजन. घराच्या आर्थिक बाबतीत फारशी काळजी ते घेत नसत. त्यांच्यासाठी प्रपंच म्हणजे देवसेवा. काळ जसा जसा पुढे सरकत गेला, घरातील थोडीफार बचत संपू लागली. आधी ते पोट भरण्यासाठी शेतकऱ्यांची लहानसहान काम करत, पण वय वाढल्याने तेही कमी झाले. एक दिवस शांता म्हणाली, आपल्याकडे उरलेले पैसे जेमतेम आठवडाभर पुरतील. गोपाळकृष्ण शांतपणे उत्तरले, काळजी करू नकोस, गीतेचे वचन आहे, योगक्षेम तोच सांभाळतो. थोड्या दिवसांनी घरातला साठा संपला. जेवणासाठीही काहीच उरले नाही. शेजारच्यांनी मदत करण्याची ऑफर दिली, पण दोघांनी नम्रपणे नकार दिला. ते म्हणाले, ज्याचा आपण विचार करतो तोच विचार करतो आपला. पुढील आठवड्यात शांता म्हणाली, थोडे दागिने आहेत, ते विकून आणते का? गोपाळकृष्ण हसले, देवाने दिलेला आहे, त्याचा उपयोग नक्कीच करू. मग मनात चिंता नको. त्यांनी दागिने विकून काही दिवस जगणं चालवलं, पण हा साठाही फार काळ टिकला नाही. थोड्या दिवसातच कपडे, पितळी भांडी विकावी लागली. तरी दोघे समाधानी, साधनेत तितकेच रमलेले. एक दिवस घरात उरलेलं ते फक्त मातीच्या कुंड्या व थोडं सामान. शांता म्हणाली, हेही विकायला लागेल बहुतेक. गोपाळकृष्ण मात्र शांत. हे घरही देवाचं आहे, त्याचीच इच्छा. शेवटी त्यांनी घर विकायचं ठरवलं. शेजारच्यांना बातमी मिळाली. लोक आश्चर्यचकित, हे लोक कुठे राहणार आणि खाणार काय? पण दाम्पत्याचा विश्वास काही डगमगला नाही. त्या रात्री शेजारच्या मंदिरात ते झोपले. पहाटेच्या सुमारास गावातील श्रीमंत व्यापारी रामदासराव गायगाने मंदिरात आले. त्यांनी नम्रपणे विचारले, तुम्ही गोपाळकृष्ण गुरुजी आहे का? गोपाळकृष्ण, हो, पण तुम्ही एवढ्या लवकर? रामदास भावूक झाले. काल रात्री स्वप्नात श्रीकृष्ण भेटले. त्यांनी सांगितलं, माझ्या दोन प्रिय भक्तांना माझ्या नावाने मदत कर. मला तुमच्याशीच भेटायचं होतं. तो व्यापारी त्यांच्या घरी जाऊन राहण्याची व्यवस्था करतो. रोजच्या अन्न वस्त्रांची जबाबदारी घेतो.
त्या क्षणी गोपाळकृष्णांच्या डोळ्यात पाणी आलं. कृष्णा, तुझं हे वचन खरं आहे, योगक्षेम तूच वाहतो. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की खरी भक्ती म्हणजे अढळ विश्वास. जीवनात कितीही संकटे आली तरी मनात श्रीकृष्णाचं नाव आणि गीतेचा आधार असेल तर परमेश्वर आपल्या प्रत्येक गरजेची पूर्तता करतो. आपण या अशा आयुष्यात श्रद्धा, संयम आणि निष्ठा ठेवली तर योगक्षेमाची अनुभूती नक्कीच येईल. जर कथा आवडली असेल तर Like करा, Share करा, Subscribe करा आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार.